दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीत गुरुकृपा कॉलनी येथे राहणाऱ्या अमिता राकेश सिंग, वय 65 वर्ष, ह्या त्यांच्या राहत्या घराला कुलूप लावून सोमवारी आपल्या मुलीकडे गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे मुख्यद्वाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने, सेक्युरिटी कॅमेरा, वायफाय राऊटर असा एकूण 4,70,300 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने नवीन पोलीस ठाणे येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्ह्याचे तपासात तांत्रिक तपास करून CCTV फुटेजची पाहणी केली असता तीन अनोळखी इसम असल्याचे निष्पन्न झाले. तसेच पथक हे रात्रीचे दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एक संशयित इसम बसस्टॉपवर दिसून आल्याने पोलिसांनी त्यांची चौकशी करून व CCTV footage तपासले असता तीन अनोळखी आरोपींपैकी एक असल्याचे निष्पन्न झाल्याने तिन्ही आरोपी प्रणय रमेश खंडाईत, मयूर सेविंद्र तायवाडे व आदित्य मोरेश्वर गव्हणे, तिन्ही आरोपी राहणार मौदा, यांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता तिन्ही आरोपींनी घरफोडी केल्याची कबुली दिली असता त्यांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, तीन मोबाईल फोन असा एकूण 2,30,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना न्यायालयासमक्ष हजर करून 25 जुलै 2024 पर्यंत पोलीस कोठडी प्राप्त करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
22/8/2023 रोजी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास कल्पतरू कॉलनीमध्ये आकांक्षा अखिलेश सिंग म्हणून जे सरकारी अधिकारी आहेत, त्यांच्या घरामध्ये चोरी झाली होती. ते कामानिमित्त ते सध्या त्यांच्या जॉबच्या निमित्तानं सध्या नागपूरमध्ये तात्पुरत्या स्वरूपात राहतात. तर त्यांची आई त्या ठिकाणी राहते, पण ती आजारी असल्यामुळे काही दिवसांनी त्यांच्याकडे गेली होती आणि त्यांचं सध्या घर बंद होतं. सदर बंद घरामध्ये 22 तारखेला रात्री 2 ते 2:30 वाजताच्या चोरी झाली. तेव्हा त्यांच्या घरामध्ये सोन्याचे, चांदीचे दागिने, मंगळसूत्र, कानातले काही झुमके होते, अंगठ्या, एक 5 अंगठ्या होत्या आणि त्यांच्या ज्या सिक्युरिटी कॅमेरे वगैरे लावलेले ते सगळं चोराने चोरी करून असा जवळजवळ 4,70,300 रुपयाचा मुद्देमाल चोरी केला होता. सदरचा गुन्हा घडल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी जाऊन सदर ठिकाणी आम्ही तांत्रिक सगळी माहिती घेऊन तुरंत आम्ही त्याच्यामध्ये 2 टीम तयार केल्या आमच्या पोलिसांच्या आणि आम्ही तात्काळ गुन्ह्याच्या शोधकामी, आरोपीच्या शोधकामी लागलो असता आम्ही विदिन 12 तासाच्या आतमध्ये सदरचा गुन्हा दाखल केल्यानंतर 12 तासाच्या आतमध्ये आम्ही सदर गुन्ह्यात एकूण 3 आरोपी यांना आम्ही अटक केली. एक आहे प्रणय रमेश खंडाईत, वय 24 वर्ष आहे. एक मयूर सोवेंद्र तायवाडे, वय 21 वर्ष आणि आदित्य मोरेश्वर गमणे, वय 20 वर्ष. हे तिघेही तारसा, सावरगाव आणि हिवरा, तालुका मौदा जो आहे तिथले राहणारे आहेत. सदरचे आरोपी यांनी सदर ठिकाणी गुन्हा करण्याच्या अगोदरच एक 2 तास अगोदर सदर ठिकाणी रेकी करून सदरचा गुन्हा केला होता. तो गुन्हा आम्हाला त्यांना पकडल्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली आणि सदर गुन्ह्यातील 470पैकी आम्ही आजपर्यंत आत्तापर्यंत माल, सोन्याचे <clears throat> दागिने, चांदीचे दागिने, सिक्के आम्ही जप्त केलेले आहेत. अजून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. अजून त्याच्यामध्ये संपूर्ण मुद्देमाल आम्ही रिकव्हर करणार आहोत आणि करूच. फक्त भेटले होते ते स्पष्ट स्वरूपाचे होते. आमच्याकडे जे नेमणुकीत असणारे आमचे पोलीस हवालदार खरकबान जे आहेत ते अत्यंत चांगलं चित्र रेखाटतात, चित्र काढतात. त्यांनी सदर अस्पष्ट असलेले जे चेहरे आहेत त्यांचं स्पष्टपणे त्यांचं एक चित्र स्केच तयार केलं आणि त्या स्केचच्या मदतीनं आम्ही सदर आरोपींना लवकरात लवकर शोधू शकलो.